आज आपण पीठ पेरून कांद्यापातीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं कांदापात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये चणा डाळ समप्रमाणात मूग डाळ टाकून याचं आपल्याला रवा असं पीठ मिक्सरवरती काढून घेतलेलं आहे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेतले, मोहरी टाकली, मोहरी तडतडल्यावर जिरं हिंग टाकून घेतली. काढून घेतलेलं पीठ आपण 2 चमचे यामध्ये कढईमध्ये टाकून घेतले. तेलावरती पीठ आपल्याला व्यवस्थित असं छान भाजून घ्यायचे. नंतर हळद, तिखट, चवीपुरतं मीठ त्या पिठामध्ये टाकून घ्यायचे. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मसाले मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कांदापात टाकून घ्यायची. कांदापात आणि सर्व मसाले छान एकजीव करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सर्व साहित्य. मिक्स करून यावरती एक ताट झाकण टाकून भाजी छान मऊसर शिजेपर्यंत शिजून घ्यायची. तयार आहे आपली भाकरी पोळी सोबत खाण्यासाठी कांदापात भाजी.